खरं कालची बदलापूरची जी घटना आहे ना, ही अत्यंत चीड आणणार आहे आणि निश्चितपणे मला असं वाटतं ती संस्था कुणाची आहे, कोण राजकारणी आहे, सोडून द्या तिथे आणि जागेवरती फाशी देण्याची नवीन प्रावधान आलं पाहिजे. हे कायद्यामध्ये बदल केला पाहिजे. मग त्यामध्ये सरकारी वकील कोण नेमताय, काय कारण नाही तुम्ही नेमण्याचं?
लोक सगळं विसरून जातात. आजचा उद्याचा परवाचा दिवस मेणबत्त्या लावतील, आंदोलन करतील आणि बस. अक्कू यादव प्रकरण आपल्याला आठवत असेल, नागपूरचं, कोर्टामध्ये ठेचून जमावाने त्याला मारलं. अशा प्रकारच्या मानसिकतेची गरज आता सध्या या समाजामध्ये आहे असं मला वाटतं.
आणि जसं आता बदलापूरच्या घटनेमध्ये झालं की संस्था चालवतं म्हणजे काय करतात, परंतु तिथं जर मी स्टाफ नेमत असेल तर त्या स्टाफचा बॅकग्राऊंड मला माहित असणं ही माझी नैतिक जबाबदारी संस्थेची आहे.
तिथून थांबलं का? म्हणजे आम्ही सगळे नागरिक फक्त प्रत्येक वेळेला कॅन्डल मार्च करतो, निषेध व्यक्त करतो, मूक मोर्चा काढतो, मग हे त्याला उत्तर आहे का?
कालची जी घटना आहे ती naturally it is very shameful. आपल्या कुणालाही ते एक्सेप्टेबल नसलं पाहिजे, कारण आपले संस्कार हे मान्यच करत नाहीये.
आणि अशा म्हणजे घृणास्पद ह्या बातम्या जेव्हा येतात समोर तेव्हा त्याच्यावर तर राजकारण कुठल्याही पार्टीचं असो, कारण मी एक समाजसेविका आहे, मी कुठल्याच पार्टीची नाहीये, तर त्याच्यावर राजकारण अजिबात झालंच नाही पाहिजे. ती शाळा कुठल्या कोणाच्या संचालकाची असेल ना, ती त्वरित तिथलं सगळं बंद झालं पाहिजे.